शिक्षण महर्षी माधवराव बोरडे यांच्या चौथ्या स्मृती दिनानिमित्त संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय व संत कबीर प्राथमिक शाळा इथं प्रश्नमंजुषा स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली आहे. यावेळी संस्थेचे उपाध्यक्ष कमलेश माधवराव बोरडे हे अध्यक्षस्थानी उपस्थित होते. शिक्षण महर्षी माधवराव बोरडे यांच्या चौथ्या स्मृती दिनानिमित्त संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या वतीनं प्रश्नमंजुषा स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं होतं. संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय, संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळ संचलित क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले माध्यमिक विद्यालय व संत कबीर प्राथमिक शाळा भीमनगर भावसिंगपुरा यांच्या संयुक्त विद्यमानं विद्यार्थ्यांसाठी शालेय अंतर्गत प्रश्नमंजुषा स्पर्धा मोठ्या उत्साहात पार पडली. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळाचे उपाध्यक्ष कमलेश माधवराव बोरडे हे होते, तर जिल्हा परिषदेच्या शिक्षण विस्तार अधिकारी संगीता साळुंखे गायकवाड, संत कबीर शिक्षण प्रसारक मंडळाच्या अध्यक्षा विठाबाई माधवराव बोरडे यांची यावेळी प्रमुख उपस्थिती होती. ही प्रश्नमंजुषा स्पर्धा विविध गटात घेण्यात आली होती. यामध्ये पाचवी ते आठवी वर्गाच्या विद्यार्थ्यांसाठी आणि नववी ते बारावीच्या विद्यार्थ्यांसाठी वेगवेगळे गट स्थापन करण्यात आले होते. त्यांच्या अंतर्गत घेण्यात आलेल्या या स्पर्धेमध्ये विजेत्या शाळेला फिरती ढाल आणि रोख पारितोषिक प्रदान करण्यात आली. यामध्ये प्रथम क्रमांकाच्या विद्यार्थ्यांसह दोन हजार रुपये रोख प्रमाणपत्र व मेडल, तर द्वितीय क्रमांकाच्या विद्यार्थ्यास एक हजार रुपये रोख प्रमाणपत्र व मेडल असे पारितोषिकाचं स्वरूप होतं.
या ठिकाणी कार्यक्रमाच्या निमित्तानं मी इथं उपस्थित झाले. आपल्या सर्व मुख्याध्यापकांनी या ठिकाणी बोलवलं आणि एक वेगळा कार्यक्रम पाहण्याची संधी मिळाली. प्रथमतः या ठिकाणी मी सर्व आपले जे पूजनीय आहे असे भगवान गौतम बुद्ध त्यांच्या प्रतिमेस अभिवादन करते. तद्वतच ज्यांच्या राज्यामध्ये स्त्रियांना सन्मानाची जागा मिळाली आणि सर्व नागरिकांना आपलं हक्काचं जगणं मिळालं असे छत्रपती शिवछत्रपती शिवाजी महाराज, ज्यांच्यामुळं आज आपण उंबरठा ओलांडून बाहेर पडलेलो आहोत आणि आपल्या कार्यकर्तृत्वाला गवसणी घालणार आहोत. सर्व मुलींना शिक्षणाची दारं ज्यांनी उघडी करून दिली असे द्वयी महात्मा ज्योतिबा फुले आणि क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.
शिक्षणासाठी कर लावणारे म्हणजे ज्यांनी मुलाला शाळेत पाठवलं नाही त्या पालकांना एक रुपया दंड भरावा लागणार असा दंडसंहिता सुरू करणारे छत्रपती शाहू महाराज आणि अखंड मानवजातीला ज्यांनी राज्यघटना अर्पण केली आणि तू सिंह आहे, सिंहाचं जगणं विसरू नको असं सांगणारे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या सर्वांच्या प्रतिमेला अभिवादन करून या ठिकाणी मी दोन शब्द बोलण्याची आपणा संयोजकाला परवानगी मागितली. आयुष्मान अलकथित शिक्षण महर्षी माधवराव बोरडे साहेब यांनी जे शिक्षणाचं एक रोपटं लावलं, ज्ञानेश्वरीमध्ये सांगितलं गेलंय की इवलेशे रूप लाविले दारे तयाचा वेलू गेला गगनावरी. तद्वतच हे जे रोप जेव्हा त्यांनी लावलं होतं त्यावेळेस ते अतिशय कोमल स्वरूपात असणार आहे, त्याचं छोटे खाली रूप असणार आहे. पण आज आपण बघतो की या ठिकाणी त्याच्या विविध शाखा सुरू झालेल्या आहेत आणि गोरगरिबांच्या मुलांना त्या ठिकाणी शिक्षण घेण्याची संधी मिळत आहे. या ठिकाणी आज आवर्जून आणखीही मला सांगावंसं वाटतं की जे जे मुख्याध्यापक या ठिकाणी आहेत ते अतिशय मनमिळाऊ स्वभावाचे आहेत. मोरे सर असतील, तद्वतच पांडे सर आहे आणि संत कबीर नक्षत्रवाडीचे गव्हाणे सर आहेत, लाजाळू पण अतिशय लागू स्वभाव असलेले मोकाशी सर आहेत आणि इतरही आपले सर्व शिक्षक बंधू भगिनी या ठिकाणी आवर्जून ह्या कार्यक्रमाचं उपस्थित असलेले राहुल भैया. खरं तर.